नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. काल दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मेहकर येथे एम एच छप्पन्न प्रवासी संघटनेचा पुढाकार, नांदूर याला रेल्वे थांबा मिळवण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना निवेदन. संजय भाऊ भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या रेल्वे मागण्यांवर सन्माननीय मंत्री महोदयांसोबत सकारात्मक चर्चा. लवकरच नांदुरा रेल्वे थांब्यासाठी प्रयत्नांना गती मिळणार. नांदुरा तालुक्यातील परिसरातील प्रवाशांच्या सोयीसाठी आणि स्थानिक नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीसाठी एम एच छप्पन्न प्रवासी संघटनेने पुढाकार घेत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार व केंद्रीय राज्यमंत्री सन्माननीय प्रतापराव जाधव यांना सविस्तर निवेदन सादर केले. या निवेदनासाठी संघटनेचे जळगाव जामोद प्रतिनिधी संजय भाऊ भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली मेहकर येथे एक भव्य शिष्टमंडळ मंत्री महोदयांना भेटले. या शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष अशोकराव घनोकार, उपाध्यक्ष देवेंद्रजी रांका, किशोरजी देशमुख, विजयजी डवंगे, बंडूभाऊ नालट, आतिक अहमद सर, शिवमजी खंडेलवाल, बाळासाहेब धोरण, हरिभाऊ पारसकार आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. संघटनेने आपल्या निवेदनात जळगाव जामोद येथे रेल्वे थांबा मिळावा, स्थानकावरील मूलभूत सुविधा वाढवाव्यात तसेच प्रवाशांच्या सुरक्षा आणि स्वच्छतेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशा मागण्या मांडल्या. यावेळी सन्माननीय प्रतापराव जाधव साहेबांनी सर्व मागण्या आस्थेपूर्वक ऐकून घेतल्या आणि रेल्वे प्रशासनाशी समन्वय साधून जळगाव जामोद नांदुरा तालुक्यासाठी नांदुरा येथे ट्रेन थांबा मिळवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न केले जातील असे ठाम आश्वासन दिले. या उपक्रमात जिल्हा प्रमुख संतोष भाऊ डिवरे, तालुका प्रमुख सुनील भाऊ जुनारे, नांदुरा शहर प्रमुख अनिल भाऊ जांगडे, जितूभाऊ जुनडडे तसेच नांदुरा शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. एम एच छप्पन्न प्रवासी संघटनेच्या या पुढाकारामुळे जळगाव जामोद परिसरातील प्रवासी आणि व्यापारी वर्गात आनंदाचे आणि आशेचे वातावरण निर्माण झाले असून लवकरच या भागाला रेल्वे थांबा मिळण्याची आशा अधिक बळावली आहे.